जी बातमी आपल्या कानावर पडणं शक्यच नव्हतं, अजित पवार आपल्यातून अचानक निघून जातील, अचानक एक्झिट होईल, हसते खेळते दादा अचानक विमान अपघातामध्ये मृत्युमुखी पावतील, खर तर याची सुतराम शक्यता सुद्धा नव्हती. म्हणजे दादांच्या सहकार्यांनी काय, कुटुंबातल्या काय, त्यांच्या विरोधकांनी सुद्धा ही अपेक्षा कधीच केली नसेल. परंतु आजची जी सकाळ होती, पहाटे 5 वाजता मी उठल्यानंतर मी जे पाहिलं होतं, खर तर ते तुमच्या समोर सांगणं फार गरजेचं आहे. कारण आज सकाळच्या हवेमधलं, वातावरणातलं जे धुकं होतं, खिडकीपर्यंत येऊन ओसरलेलं, क्षणात काही तासामध्ये कुणाचा तरी जीव घेईल अशी कल्पना सुद्धा केलेली नव्हती. या सगळ्या मुद्द्यावर मित्रांनो मी या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहे. अजित पवारांच्या नावापुढं स्वर्गीय शब्द लिहू किंवा कैलासवासी शब्द लिहू, त्यांच्या विषयी श्रद्धांजली वाहू असं कल्पना सुद्धा केली नव्हती. म्हणजे ज्यावेळेस त्यांच्या मृत्यूची बातमी कानावर पडली, अक्षरशः धक्का बसला. दादांच्या बाबतीत हे झालंय, कदाचित हे खोटं असेल. दादांनी, तुम्हाला आठवत आहे, पहाटेला शपथ घेतली आणि देवेंद्र फडणवीसांसोबत ते सत्तेमध्ये बसले. ज्या उद्धव ठाकरेंना कसं तरी करून सत्तेत बसावं लागलं, त्याच उद्धव ठाकरेंना सत्तेतून पायउतार करायचं, आपल्याला बसू द्यायचं नाही या उद्देशाने अचानक जी सकाळी सकाळी दादांनी शपथ घेतली होती, महाराष्ट्रातल्या बहुतेक लोकांना कळेनाच की नेमकं काय घडतंय महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्र त्यावेळेस सुद्धा अचानक बुचकळ्यात पडला होता की आपण खरंच टीव्ही बघतोय का? कारण अजित पवारांच्या सोबत असणाऱ्या किंवा राष्ट्रवादीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना, आमदारांना काय, शरद पवारांना सुद्धा माहित नव्हतं की दादा देवेंद्र फडणवीसांसोबत जाऊन शपथ घेतील. पण हे घडलं होतं. ठीक आहे, शरद पवारांनी चक्र फिरवले आणि दुपारपर्यंत तोही विषय शॉर्ट आउट झाला होता. परंतु दादानी महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाच्या मनात त्यावेळेस पण अचानक सुखद धक्का दिलेला होता. तोच अजित पवारांनी धक्का परत एकदा आज सकाळी पहाटे दिला. म्हणजे पहाटेचा जो काही गेम आहे किंवा हा जो काही प्रकार आहे, दादानी परत एकदा, परंतु हा जो धक्का होता तो प्रत्येकाच्या मनावर खर तर फार परिणाम करणार होता. दादांचा सत्ताधारी असेल, सहकारी असेल किंवा विरोधक असेल, मी तर दादांना एकदा फक्त पुणे बंदच्या वेळेस, दादा त्यावेळेस विरोधी पक्ष अर्थात महाविकास आघाडी सोबत होते, त्यावेळेस एकदा भेटलो नाही, तर आयुष्यात त्यांना कधी भेटलेलो नाही. परंतु मी बऱ्याच लोकांच्या डोळ्यांमध्ये अश्रू पाहिले. भावना प्रचंड वेगळ्या होत्या, दादांप्रती प्रचंड रिस्पेक्ट होता. दादांची सरकारी अधिकाऱ्यांकडून काम करून घेण्याची पद्धत, कुठेही गेले कामाची पाहणी करायला गेले तर त्याच्यातल्या काढणाऱ्या चुका, दादा इंजिनियर नव्हते पण इंजिनियरला जे कळत नव्हतं ते दादांना कळत होतं. अत्यंत चाणाक्ष, हजर जबाबी आणि या सगळ्या गोष्टी अजित पवारांच्या बाबतीमध्ये फार महत्वाच्या होत्या. शरद पवारांच्या नंतर त्यांचा उत्तराधिकारी कोण म्हणून जर कुणाकडे पाहिलं जायचं तर ते अजित पवारांकडे. जरी शरद पवारांची साथ सोडून राष्ट्रवादी फोडून अजित पवारांनी भाजप सोबत जरी घरोबा केला असला तरी पवार कुटुंब म्हणून ही सगळी मंडळी एकत्र होती. पवार परिवाराला कधीही वेगळं पाडण्याचं काम कुठल्याही पवारांनी केलं नाही, अजित पवारांनी पण केलं नाही. पण शरद पवारांना मात्र धक्का देण्याचं काम अजित पवारांनी केलं होतं. दादा नेहमी कार्यकर्त्याचा विचार करत असत. राष्ट्रवादी काँग्रेसचा जन्म सत्तेत राहण्यासाठी झाला, त्याच्यामुळे सत्तेच्या बाजूला राहून कार्यकर्त्यांचं महाराष्ट्राचं हित जोपासू शकत नाही. कदाचित ही धारणा लक्षात घेऊन अजित पवारांनी बरोबर सत्तेच्या लांब बसणं त्यांना कदापिही मान्य नव्हतं, म्हणून भाजप सोबत ते गेले. जो काही असेल त्यांचा राजकीय निर्णय असेल, पण कार्यकर्ते दादांनी सेटल करण्याचा प्रयत्न केला. दिलेला शब्द पाळणारा नेता, ज्याला कुणाला शब्द दिला दादांनी तो पाळला. दादांनी एखादा व्यक्ती नगरसेवक पण होण्याच्या पात्रतेचा नाही, पण दादाला कळलं की हा याच्यात पोटेन्शियल चांगलं आहे, त्याला महत्वाची घटनात्मक पदं दिली. भले त्यांनी त्या पदावर बसून पक्षाचं, संघटन वाढीचं, महाराष्ट्राच्या हिताचं काम केलं असेल, पण ते दादांकडे कार्यकर्ता पारखण्याची ताकद होती. ते दादा अचानक निघून गेले. सगळ्यांच्या डोळ्यात प्रचंड पाणी होतं, प्रत्येक जण घायवळून रडत होता, ढसाढसा रडत होता की दादा अचानक गेले कसे काय. मी कित्येक आमदार पाहिले, त्यांचे सहकारी पाहिले, मंत्री पाहिले, खासदार पाहिले, इतर राज्यातले नेते पण पाहिले. देशाच्या प्रधानमंत्र्यांनी, देशाच्या गृहमंत्र्यांनी, इतर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा, विरोधी पक्षाच्या नेत्यांनी सुद्धा दादांविषयी फार चांगले विचार प्रकट केले. पण दादा अचानक जाणं हे तुमच्या माझ्याच काय कुणाच्याही बुद्धीला न पटणारी गोष्ट आहे. मला मगापासून राहून राहून जी गोष्ट बोलायची होती ती या व्हिडिओच्या माध्यमातून बोल. मी कधीच कल्पना केली नव्हती की अजितदादा पवारांचा विमान अपघातात मृत्यू होईल. मृत्यू सगळ्यांना अटळ आहे, पण ज्या बारामती मॉडेलचं उदाहरण दिलं जातं, जो माणूस वेळ पाळतो, जो माणूस सकाळी 6 वाजता जर कोणाला वेळ दिली तर 6च्या अगोदर 5, 5:30 वाजता माणूस रेडी असतो. भले ते काल दिवसभर महाराष्ट्राच्या कुठल्या कानाकोपऱ्यात असतील माहित नाही, परंतु दुसऱ्या दिवसाची सकाळ त्यांची 5-6 वाजता व्हायची. दिलेल्या टायमिंगच्या 5-10 मिनिटं अगोदर असायचे. मग ते सकाळची वेळ असू द्या, कुठला कार्यक्रम असू द्या, किंवा दादा जिथं कुठं फिरत होते किंवा जिथं कुठं फिरतात तिथं दादा वेळेवर पोहोचणारा नेता म्हणून सगळ्यांना माहिती आहे. प्रशासनामध्ये सगळ्यात जास्त दरारा असणारा नेता आहे. जरी अजित पवार फटकळ स्वभावाचे होते, जरी अजित पवारांची नेहमी कडक भाषा होती असं आता सांगत होते, कारण मला तेवढा काही अनुभव नाही, परंतु ती लोक सांगत होती की तेवढेच ते मवाळा सुद्धा होते आणि महाराष्ट्राच्या हितासाठी किंवा एकंदरीत राज्याच्या आर्थिक परिस्थितीविषयी, सामाजिक राजकीय परिस्थिती विषयी त्यांना जाण होती. शरद पवारांचा राजकीय वारसा ते चालवतच होते, परंतु यशवंतराव चव्हाण साहेब असतील किंवा या महाराष्ट्राची जी पुरोगामी विचारधारा आहे भाजप सोबत असताना सुद्धा, म्हणजे भाजप सोबत असणाऱ्या इतर राजकीय पक्ष संघामध्ये जाऊन संचलन करतात, परंतु एकमेव दादा किंवा त्यांची लोक भले संचलनाचे काही कार्यकर्ते स्वागत करत असतील, पण त्यांनी कधीही RSS कडे जाणं पसंत केलं नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर, साठेंपर्यंत इथली जी पुरोगामी विचारधारा आहे आणि जी राजकीय परंपरा यशवंतराव चव्हाण साहेबांच्या पासूनची महाराष्ट्राला जी आहे तीच परंपरा दादा त्या विचाराने चालण्याचा प्रयत्न करत होते. मी जे मगाशी सांगितलं की मी पहाटे आज 5 वाजता रोज उठतो, सहज खिडकीतून पाहिलं होतं, प्रचंड धुकं होतं, खिडकीपर्यंत होतं. घरातून सिंहगडचा परिसर दिसतो, त्या सिंहगडाच्या त्या डोंगरापर्यंत सोडा, माझ्या शेजारच्या बिल्डिंगचा सुद्धा काही भाग दिसत नव्हता, इतकं प्रचंड धुकं होतं. मग मी 5:30 वाजता खाली उतरलो, योगाला जाणार होतो, पाहिलं प्रचंड धुकं आहे. ज्यावेळेस 5:45 वाजता माझा योगा वर्ग सुरू केला, 7 वाजता संपला तरी थोडंसं धुकं होतं. आणि असं कळलं, मी आत्ता बातम्या पाहत होतो, 8:10 मुंबईवरून बारामतीकडे दादा त्यांच्या जे काही पायलट कॅप्टन वगैरे असतील अशा 5-6 स्वतःच्या सुरक्षा रक्षकासहित ते बारामतीकडे निघाले, पुण्याच्या दिशेने येत होते मुंबईवरून. आणि 8:45 त्यांचं विमान क्रॅश झालं. त्यावेळेस सुद्धा धुकं हे दाटच होतं, थोडस ओसरलेलं होतं एवढंच. मग शहरातली ही परिस्थिती आहे, ग्रामीण भागात तर ते अजून जास्त असेल.
आणि कदाचित या सगळ्या गोष्टीचं त्यांच्या वैमानिकाला किंवा काय त्या विमानामध्ये टेक्निकल अडचणी असतील, जे काही असायचं असेल, पण दादांची तशी बातमी कानावर पडेल याची शक्यता पण नव्हती. ज्यावेळेस प्रत्यक्षदर्शी सांगत होते विमान घिरटी पहिली घातली आणि दुसऱ्या घिरटीला जागेवर आदळलं आणि नंतर जे काही स्फोट झाले, काही लोकांनी घड्याळावरून किंवा कशाबस कोण व्यक्ती आहे ते पाहिलं. ज्यावेळेस अजित पवार हे नाव कळलं, त्या सांगणाऱ्या बघणाऱ्या व्यक्तीच्या सुद्धा पायाखालची जमीन हादरून गेली. आता बरेच जण म्हणतात काही टेक्निकल प्रॉब्लेम असतील, काही जण म्हणतात हा घातपात सुद्धा असू शकतो, नाकारता येणार नाही, किंवा काही जण म्हणतात की वातावरणच दूषित होतं, सगळ्या गोष्टी आहेत. शेवटी राज्याचे उपमुख्यमंत्री गेले, पोलीस तपास करतीलच, उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. ज्या कंपनीचं ते विमान होतं याच्या अगोदर सुद्धा अशाच घटना घडलेल्या आहेत. मला एवढंच म्हणायचंय, काळानं टायमिंग बघा कसा साधला. नगर परिषदेच्या निवडणुका झाल्या, काल परवा महानगरपालिकेच्या झाल्या, अजून महापौर सुद्धा बसलेले नाहीत. दादांनी कार्यकर्त्यांच्या हितासाठी स्वतंत्र त्या ठिकाणी लढण्याचा प्रयत्न केला. दोन वेगवेगळ्या राष्ट्रवादी आहे, लोकात संभ्रमण होईल म्हणून दोन्ही राष्ट्रवादी एकत्र झाले आणि एकत्र उमेदवार दिले. काही अंशी यश आलं न अपयश आलं, त्यांनी ते मान्य केलं, परंतु ते थांबले नाही, परत कामाला सुरुवात केली. आता जिल्हा परिषदेच्या साठी कालच फॉर्म माघारी घेणं आणि चिन्ह वाटप करून प्रत्यक्ष प्रचाराला सुरुवात झाली आणि अचानक महाराष्ट्रामध्ये इतकी भयानक मोठी घटना घडली. म्हणजे जो पुणे जिल्हा किंवा जो महाराष्ट्र ज्याच्यावर पवारांचा दबदबा होता, आता इथं जिल्हा परिषदचं चित्र काय होईल कोणाला माहित नाही, किंवा राजकारण भविष्यात काय असेल ज्याला त्याला माहिती आहे. परंतु एक गोष्ट मात्र लक्षात घेतली पाहिजे की या सगळ्या दादाच्या अचानक जाण्यानं त्यांचे जे काही कार्यकर्ते म्हणजे हसन मुश्रीफ सारखे, धनंजय मुंडे सारखे किंवा अनिल देशमुखांसारखे सगळे म्हणायचे फार मोठा आधार होते दादा. भले हसन मुश्रीफ दादांसोबत होते, अनिल देशमुख नव्हते, राजेश टोपे सुद्धा नव्हते, परंतु धनंजय मुंडे अजित पवारांसोबत होते. फर्स्ट डे पासून ज्यावेळेस धनंजय मुंडे अजित पवारांसोबत गेले, किती चुका झाल्या मुंडेंच्या, तरी अजितदादांनी सगळ्यांना सोबत घेतलं, पाठीशी घातलं. याचा अर्थ असा आहे कार्यकर्त्यांना जीव लावणारा नेता होता. ही सगळी मंडळी ढसाढसा रडत होती. एकतर कुठला तरी पदाधिकारी आहे, एक वेळ वडील गेले असते त्याचं जेवढं दुःख नाही त्याच्यापेक्षा भयानक दुःख अजितदादाचं आहे. म्हणजे काय हा शाब्दिक मोठेपणा देणं ही साधी गोष्ट नाही. परंतु महाराष्ट्रानं एक जबाबदार, कर्तृत्ववान, अभ्यासू, चिकित्सक, वक्तशीर आणि सगळ्यात महत्वाचं टायमिंग ज्या माणसाचं परफेक्ट होतं असा माणूस अचानक गेला. दादांच्याच घड्याळाचा टाइम चुकला आणि दादा अचानक गेले. त्यावेळेस त्यांचा परिवार सुद्धा, पवार साहेब, सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार वहिनी हे सगळे दिल्लीमध्ये होते, हे सुद्धा इकडे फिरत होते. आणि या सगळ्या घडामोडीमध्ये अशा घटना घडणं म्हणजे बघा किती दुर्दैवी आहे. ज्या बारामतीला देशाचं मॉडेल म्हणून त्या ठिकाणी फिरवलं, त्याच अजितदादाच्या विमानाला तिथलं विमानतळाचं, तो विमानतळाचा जो रनवे असतो तो सापडला नाही. 1-1.5 किलोमीटर लांब विमान उतरलं गेलं, आदळलं गेलं, अपघात झाला. सगळ्या नजरेने याच्याकडे पाहावं लागेल. याच्या अगोदर सुद्धा बरेच बडे नेते गेले आणि ते जे ज्या पद्धतीने गेले, म्हणजे माधवराव शिंदेचं उदाहरण आपल्या समोर आहे. रेड्डी नावाचे मुख्यमंत्री होते, त्यांचं उदाहरण आपल्या समोर आहे. किंवा काही महिन्यापूर्वी गुजरातमध्ये सुद्धा गुजरातचे माजी मुख्यमंत्री त्या विमानात कशा पद्धतीने गेले, हा सगळा इतिहास आपल्या समोर आहे. जर टेक्निकल प्रॉब्लेम होता असेल तर मग ती वेळीच दुरुस्त का केलं गेलं नाही, त्याची वेळीच देखभाल का घेतली गेली नाही? एखादा नेता जीवानिशी गेल्यानंतर त्याच्यासोबत त्यांचे को पायलट आणि सहकारी गेल्यानंतर आता त्याच्यावर चर्चा करून काय उपयोग आहे? परंतु जे शब्द कधीच म्हणजे अजित पवार म्हणजे विजय आणि बाकीच्या गोष्टी यासाठी पाहिलं जायचं, त्यांच्या पुढे आता प्रत्येकाला भावपूर्ण श्रद्धांजली लिहावं लागतं, मिस you दादा लिहावं लागतं, लव यू दादा म्हणणारे कार्यकर्ते आज पोरके झाले. जे जे झिरो होते, ज्यांना ज्यांना दादाने हिरो केलं आणि जे जे कार्यकर्ते एकतर्फी दादांवर प्रेम करायचे ते आज ज्या पद्धतीनं रडतायत कल्पना करू शकणार नाही. एवढंच मला या ठिकाणी सांगायचंय. दादासारखा नेता होणे नाही. दादांचे काही निर्णय महाराष्ट्राला माहिती आहे, ते कुणाला आवडले कुणाला नाही आवडले, परंतु सत्तेशिवाय शहाणपण नसतं. जे उड्या टाकतात इकडून इकडं ते फक्त सत्ता आणि सत्तेसाठी मारतात. त्या काळात दादांनी प्रत्येकाला विश्वास देण्याचं काम केलं आणि संधी देण्याचं काम केलं. ते दादा आता कुणालाही भेटणार नाहीत. दादा वरून सगळा आता राज्याचा इतिहास पाहतील अशी एकंदरीत परिस्थिती. मी एक जणाला बोलत होतो त्यावेळेस ते सांगत होते, म्हणजे इतकं अतीव दुःख हे आजपर्यंत मी कधीही महाराष्ट्राला झालेलं पाहिलं नाही. शेवटी 2-3 दिवसाचा शासकीय दुखवटा असेल किंवा एकंदरीत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची एक महाराष्ट्राला आधार देणारे शब्द असतील, नैतिक जबाबदारी असेल, हे सगळं खरं असलं तरी दादा अचानक गेले हे सांगू शकत नाही. घात धुक्याने केला, घात विमानाने केला का घात टायमिंग न केला, हा उद्याचा काळ ठरवेल. काय सत्य यायचं ते समोर येईल. धन्यवाद दादा. परत एकदा तमाम महाराष्ट्रातल्या 12-12.5 कोटी जनतेच्या वतीनं, संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आपणास भावपूर्ण श्रद्धांजली. जय शिवराय.